हाकेंच्या भेटीसाठी दोन मंत्र्यांचे शिष्टमंडळ, मुख्यमंत्री शिंदेंनी दिलं आश्वासन. हाकेंच्या भेटीसाठी मंत्र्यांचं शिष्टमंडळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं आश्वासन. नीट परीक्षा पुन्हा घ्या, धाराशिवमध्ये विद्यार्थ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात मागणी. भिवंडीत रस्त्यांवर पाणीच पाणी, पावसामुळे सखल भागात पाणी साचलं, वाहन चालकांची होतीये कसरत. रील्ससाठी इतका आगाऊपणा कशाला, पुण्यातील रील्स बनवणाऱ्या तरुणांचा शोध सुरू. महायुतीत राष्ट्रवादीच्या सहभागाचा वाद वाढला, रामदास कदम आणि मिटकरींमध्ये शब्दबाण, महायुतीमध्ये दादांचा सहभाग, नेत्यांमध्ये शब्दबाण.